वृषभ राशीच्या मित्रांनो, हेच ते वेळ आहे जेव्हा तुम्हाला ती यश मिळणार आहे ज्यासाठी तुम्ही इतकी वर्ष संघर्ष केला आहे. या काळात जर तुम्ही तुमच्या आरोग्याकडे लक्ष दिलं तर हे वेळ तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरेल. सतत काम केल्याने थकवा येऊ शकतो आणि जर तुम्ही तुमच्या आरोग्याकडे लक्ष दिलं नाही तर ते तुमच्या जीवनात समस्या निर्माण करू शकतं. म्हणून तुमच्या आरोग्याला प्राधान्य द्या जेणेकरून तुम्ही तुमच्या यशाचा संपूर्ण आनंद घेऊ शकाल. पुढे जाताना या वेळेत तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या लोकांपासून थोडं अंतर ठेवावं लागेल, कारण काही लोक तुमच्या आनंदामुळे जळतात आणि ते तुमची प्रगती थांबवण्यासाठी योजना आखू शकतात. तुम्हाला तुमच्या नात्यांमध्ये समन्वय ठेवत असताना वाईट प्रभावांपासून दूर राहावं लागेल. आता वेळ आलाय जेव्हा तुम्ही तुमच्या जुन्या नात्यांमध्येही सुधारणा पाहू शकता. तुम्ही एखाद्या जुन्या मित्राला भेटू शकता किंवा एखाद्या नातेवाईकाशी संपर्क करू शकता जो तुमच्यासाठी सहाय्यक ठरेल. जर तुम्ही बेरोजगार असाल तर अनेक संधी तुमच्या दारावर दस्तक देत आहेत आणि हा वेळ तुमच्यासाठी नवीन मार्ग उघडणारा आहे. तसेच जेव्हा तुम्ही तुमच्या मेहनतीने आणि समर्पणाने कोणतेही कार्य पुढे नेता तेव्हा तुम्हाला मोठं यश मिळेल. वृषभ राशीच्या मित्रांनो, तुमची आर्थिक स्थिती सुधारेल आणि तुम्ही नवीन प्रॉपर्टी किंवा वाहन घेण्याचा विचार करू शकता. हा वेळ विशेषतः तुमच्या जीवनात धन, सुख आणि समृद्धी घेऊन येणारा आहे. याला ओळखा आणि तुमच्या जीवनाला संपूर्णपणे यशस्वी बनवण्यासाठी काही छोटे छोटे उपाय करा. हा वेळ तुम्हाला खूप काही देणार आहे आणि तुम्ही तुमच्या मार्गावर येणाऱ्या त्या सर्व गोष्टींचा संपूर्ण लाभ घ्या. आता तुमच्या जीवनात एक नवीन अध्याय सुरू होणार आहे आणि तुम्ही केलेले कार्य आता यशस्वी होणार आहेत. या यश मिळवण्यासाठी तुम्हाला थोडीशी सावधगिरी बाळगावी लागेल. हा काळ तुम्हाला दाखवेल की तुमच्या मेहनतीचं आणि कष्टाचं खरोखरच काय मूल्य आहे. धन्य आहे तो काळ जो तुमच्यासाठी एक सुवर्णसंधी घेऊन आला आहे. आता तुम्हाला खरी मेहनतीचं फळ मिळणार आहे. या यशाचा संपूर्ण आनंद घ्या, कारण हा वेळ तुमच्या जीवनातील सर्वात मोठ्या बदलाचा प्रतीक बनणार आहे. आता तुमच्या जीवनात आणखी एक आनंदाची बातमी येणार आहे. तुमचे जुने नाते सुधारण्यासाठी तयार आहेत. एखाद्या जुन्या मित्राला किंवा नातेवाईकाला भेटून तुम्ही एक नवा सुरुवात करू शकता. जर तुम्ही बेरोजगार असाल तर आता अनेक नवीन संधी तुमच्या दारावर येत आहेत.
त्याचप्रमाणे तुम्हाला तुमच्या आरोग्याचाही विचार करावा लागेल, कारण कामाच्या निमित्ताने प्रवास किंवा अधिक कामामुळे थकवा जाणवू शकतो. त्यामुळे स्वतःला विश्रांती देणं आणि आरोग्याची काळजी घेणं फार गरजेचं आहे. वृषभ राशीच्या मित्रांनो, हा काळ तुमच्यासाठी प्रचंड धनप्राप्तीचा आहे. तुम्ही मा लक्ष्मी आणि गणपती बाप्पांची पूजा करण्याकडे विशेष लक्ष द्या. जर तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर शुद्ध तुपाचा दिवा लावता तर लक्ष्मी माता तुमच्या घरी वास करतील आणि तुमच्या जीवनात समृद्धी येईल. जर तुम्ही हे सर्व उपाय योग्य पद्धतीने करता तर तुमच्या जीवनात इतके मोठे बदल येतील की तुम्हालाच आश्चर्य वाटेल. फक्त तुम्हाला तुमचे कर्म योग्य दिशेने लावून मेहनत करावी लागेल आणि मग देवाच्या कृपेने प्रत्येक कार्यात यश मिळेल. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुमच्या दारात एखादा भिकारी, वृद्ध व्यक्ती, महिला किंवा एखादं मूल येईल, तेव्हा त्यांचा कधीही अपमान करू नका. ही शनिदेवांची परीक्षा असू शकते आणि त्यांना काहीतरी दान दिल्याने तुमचं नशीब अधिकच उघडू शकतं. अशा छोट्या छोट्या कर्मांनी तुमच्या जीवनात मोठ्या आनंदांचा प्रवेश होतो. या वेळेत तुम्हाला तुमचं अंतर्गत संतुलन राखणं अत्यंत आवश्यक आहे. अनावश्यक विचार करणे टाळा आणि बोलण्याच्या पद्धतीकडे लक्ष द्या. एखादं चुकीचं वक्तव्य किंवा वादविवाद तुमच्या यशाच्या मार्गात अडथळा आणू शकतो. या काळात तुमच्या शब्दांवर आणि कर्मांवर पूर्ण संयम राखणं आवश्यक आहे. वृषभ राशीच्या मित्रांनो, तुम्हाला काही इतर गोष्टींपासूनही दूर राहावं लागेल. उदाहरणार्थ, काळ्या किंवा निळ्या रंगाच्या वस्तू खरेदी करण्यापासून. शनिदेवांच्या प्रभावात अशा वस्तूंना अशुभ मानलं जातं. जर कोणी तुम्हाला उपहार स्वरूपात अशा वस्तू देत असेल तर त्या स्वीकारताना थोडी रक्कम शगुन म्हणून देऊन त्या वस्तू घ्या, जेणेकरून कोणताही दोष राहणार नाही. तुमचं आरोग्य देखील या काळात खूप महत्त्वाचं ठरणार आहे. जर तुम्ही खूप जास्त काम करत असाल आणि विश्रांती घेत नसाल तर त्याचा तुमच्या तब्येतीवर वाईट परिणाम होऊ शकतो. या काळात मानसिक आणि शारीरिक संतुलन राखणं गरजेचं आहे. आहारावर लक्ष ठेवा आणि स्वतःला ताजं वाटेल असा वेळ नक्की द्या. पुढील चोवीस तासात तुम्हाला दोन मोठ्या आनंदाच्या बातम्या मिळणार आहेत. पहिली बातमी तुमच्या नोकरीशी संबंधित असू शकते. जर तुम्ही नोकरी करत असाल तर तुम्हाला प्रमोशन मिळू शकतं, पगारवाढ होऊ शकते आणि तुमचे सहकारी तुमचं समर्थन करतील. दुसरी बातमी तुमच्या व्यवसायाशी संबंधित असू शकते.
जिथे तुम्हाला एखाद्या कामात यश मिळेल. मा लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला खूप मोठी प्रगती मिळू शकते. तुमच्या मार्गावरून तुम्हाला भरकटवणारे लोक देखील भेटू शकतात, पण त्यांना ओळखून त्यांच्यापासून दूर राहिल्यास तुमचे यश निश्चित होईल. वृषभ राशीच्या मित्रांनो, आता तुमच्या आयुष्यात आणखी एक आनंदाची बातमी होणार आहे. तुमचे जुने नाते सुधारण्यासाठी तयार आहेत. एखाद्या जुन्या मित्राशी किंवा नातेवाईकाशी भेट होऊन तुम्ही नवीन सुरुवात करू शकता. जर तुम्ही बेरोजगार असाल तर आता अनेक नवे संधी तुमच्या दारात येत आहेत. सिंह राशीच्या लोकांनो, आता तुम्ही खरोखर सोन्याच्या गादीवर झोपणार आहात. देव एक जबरदस्त खेळ खेळणार आहेत. ब्रह्मांडात असा एक दैवी संयोग तयार झाला आहे जो तुम्हाला गरिबीतून राजेपदावर घेऊन जाणार आहे. तो दिवस दूर नाही जेव्हा तुम्ही ख्या अर्थाने सुखसमृद्धीत जगणार आहात, कारण देवाने तुमची राशी एका मोठ्या खेळासाठी निवडली आहे. असा खेळ जिथे तुम्हाला अचानक paisa, अप्रतिम वैभव आणि ऐश्वर्याचं जीवन मिळणार आहे, ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. मग ते अडलेलं धन असो, हरवलेली मालमत्ता असो किंवा अचानक मिळालेली जमीन जुमला असो, आता सर्व काही तुमच्या पदरात पडणार आहे. आणि हे सर्व कोणतीही पूर्वसूचना न देता चमत्कारासारखं होणार आहे. तुमच्या आयुष्यातील हा चमत्कारी टप्पा केवळ तुमच्याच नव्हे तर तुमच्या कुटुंब आणि मित्रांच्या नशिबातही उजळवणारा ठरणार आहे. वृषभ राशीच्या मित्रांनो, ते लोक जे तुमच्या मेहनतीचा आणि संघर्षाचा उपहास करत होते, जे तुमच्याजवळ यायला घाबरत होते, आता तेच तुमच्या ऐश्वर्याला पाहून तुमच्याजवळ जागा शोधत बसतील. देवाच्या कृपेने आता तुमचं वेळ बदलणार आहे आणि तुमचं नशीब रात्रीतून उजळ दिवसामध्ये बदलणार आहे. आता तुमच्या कष्टांची आणि प्रामाणिकतेची फळं तुम्हाला मिळणार आहेत. जे काही काम तुम्ही सुरू केलं होतं पण जे वारंवार अडत होते, आता ते काम कुठल्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होणार आहे.